सव्वीसाव्या गोवा युवा महोत्सवाचे मानकरी म्हणून कुडचडेचा कलासक्त ग्रुप विजयी ठरला ह्या यशाचा उत्साह साजरा करण्यासाठी शहरात भव्य मिरवणूक काढण्यात आली शिवाजी महाराज चौकात ढोल ताशांच्या निनादात आणि जल्लोषात विजयते आनंद साजरा करण्यात आला आम्ही हांगा कुठरेचे भुरगे कलासक्त ग्रुप आमचं या वर्षा सव्वीसाव्या गोवा युवा महोत्सवाचं जयतीवन पंगड चालला दोन हजार अकराक या ग्रुपाची स्थापना झाली तेन्नाच्यान आमचे सपन आशिल्ले युवा महोत्सव जिखपाचे या वर्षा अंकित वस्त अध्यक्षते खाला हे स्वप्न आमचे साकार झाला आणि युवा महोत्सव हो घोटो करंडक आम्ही या वर्षा कुडचड्यार हाडला हजे आम्हाला खूप खोस भोगता सांगला की आमचा ग्रुप डिसिप्लिन शिस्तबद्ध पंगड आणि आम्ही दोन हजार अकराच्या वांेका जातात खूप मेहनत करताले पण ट्रॉफी मास्ता पाच धा दहा आमच्या हातातून वताली आणि तरी ते दुखले ते आमकां किती वर्सां ही ट्रॉफी कुडचड्यार येऊना ही आमकां खंत आशिल्ली पण आज नवी पिढी जी आसा तांणी असो पुढाकार घेतिल्लो असा भार घेतिल्लो असा की ही ट्रॉफी कुडड्यार हाडटले आणि तांणी ती हाडून दाखवली आसा सगळ्या भुरग्यांनी तो ह्या भरग्यां सगळ्यांना पळय लीड आसा तांकां तांली हा परबी दितां कारण तांणी खरेंच आमचो मान कुडचरांचा सावडेकरचं मान जो असा या सगळ्या नव्या पिळगेन सांभाळून दरिल्ले असा ताज्या फुडले सांगाच म्हणल्यार दोन हजार अकरा एक पंगड वरता तेना फायनान्शियली इम्पॉर्टन्स असता आणि खुपसो ते जो थोडे फायनान्शियली ना जर थोडे आणि आपल्यापरी कसं हल्प करता दोन हजार अकराच्यान सुद्धा आम्हाला खूप जण कुडचळकर आपल्या आपल्यापेन जाय तशी मदत केली बिलीव केले की कलासक्ती ही ट्रॉफी तरी हाडले सो जवळपास दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीस जर म्हणली जे पंधरा वर्षाचे विश्वास दोल्ला आणि आज तो आम्ही विश्वास सार्थ करून ही ट्रॉफी हांगा कुडड्या हाडिल्ली असा सो सगळ्यांक सगळ्यांनी आमकां मदत केली असा बारीक बारीक कितलो जाऊन शंभर रुपया पाचशे रुपया हजार रुपया दोन हजार तो अजून मेरेन आम्ही सगळं देव या ग्रुपान भितर मेंबरशीप बी अशी काय ना जे कोणी कलासक्ताचे टी शर्ट घाले जो कोण युवा या ग्रुपान जुटता तो कलासक्तचा मेंबर आणि हांव आंकडो सुद्धा सांगू शकना जवळ पांच पाचशी भुरगे अभिमानान सांगतात की कलासक्त आमचा ग्रुप म्हणून आणि ग्रुप आम्हाला जाय ही ट्रॉफी जरी आज आयल्या फुडल्या वर्ष आणि कोण जिंकू शकता आम्ही खूप तळमळीन जिंकले ही ट्रॉफी फुडल्या वर्ष आणि कोण जिंकू शकता पण <laughs> आमचे जैत आणि आमची खरी ट्रॉफी म्हणल्या आमच्याकडे जोडपी जोडपी नवे नवे भुरगे आम्ही जे पहिली फाटीकार जाताले ते आमकां आम आता जावपाक मेळना पण आमची नवी भुरगीं जी आसात तांकांय तितलेंच टॅलंट आसात खूप जाण भायले लोक म्हटले अरे एकदां तुम्ही गेले म्हणटकच मागीर कोण कलासा फुडें वरतो ना ही कलाकाराची खाण सावटे कुडचडे म्हणतात आणि नवे नवे कलाकार मिळत असतात नवे नवे भुरगे येऊन प्राझा काढतात आणि ह्या वर्षा आम्ही सात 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 फर्स्ट प्रायज काढले एक रिकॉर्ड असो म्हणजे इतले कलाकार सावटे वाटारात असा या भुरग्यांक आणि या भुरग्यांक घेऊन आम्हाला वचपास जाय ताज्या फाटल्यान जे भुरगे येतले तां पास करून शासनाक कलासक्त ग्रुप म्हणतात जाय कारण एक आमच्या भुरग्यांक माची दिवपाक